चला पाहूया आज लसूणी पालक कसा करायचा ते. यासाठी मी पालकाची एक जुडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पातेल्यामध्ये पाणी उकळल्यानंतर यामध्ये मी ही पानं टाकलेली आहेत. 3 मिनिटांसाठी उकळून झाल्यानंतर ही पानं मी थंड पाण्यामध्ये टाकलेली आहेत. हे कशासाठी, याला ब्लांचिंग म्हणतात आणि हे त्याचा रंग हिरवागार रंग छान टिकून राहण्यासाठी हे असं ब्लांचिंग करतात. त्यानंतर हे जे पाणी आहे ते आपण टाकून द्यायचं नाही, कारण हे आपण नंतर लसूणी पालक करताना त्यामध्ये ॲड करणार आहे. आता मी ही जो पालक आहे शिजलेला त्याची मी पेस्ट केलेली आहे. तुम्ही पाहताय पेस्ट आणि कलरही पाहताय किती सुंदर हिरवा जसाच्या तसा आहे. आता कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर मी जिरे टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या ज्या मी बारीक बारीक तुकडे केलेले आहेत ते टाकलेले आहे. त्यानंतर 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हे छान गुलाबी रंग होईपर्यंत परतायचे आहेत. कांदा गुलाबी रंगाचा झाल्यानंतर ह्यामध्ये मी एक 4 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. आता हे बेसन पीठ जे आहे हे कशासाठी, तर छान त्याचा जो लसूणी पालक असतो त्याचा घट्टपणा छान येण्यासाठी किंवा एकजिनसी होण्यासाठी. तर असं छान हलवत राहायचं आहे आणि कधीपर्यंत, तर हलकासा त्याचा तपकिरी रंग होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला धनेजिरे पूड, त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर थोडासा गरम मसाला अशा गोष्टी आपल्याला ॲड करायच्या आहेत. हे मसाला जो आहे गरम मसाला तो मी अगदी घरी बनवलेला आहे, त्यामुळे मी थोडासाच टाकलेला आहे. यानंतर छानसा हलवल्यानंतर यामध्ये जी आपण पेस्ट केलेली आहे पालकाची, ती पालकाची पेस्ट यामध्ये ॲड करायची आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंग आहे हिरवागार. तर थोडंसं हलवल्यानंतर तुम्ही पाहताय की ही जी लसूणी पालक आहे ते थोडंसं घट्ट आहे. तर यामध्ये मगाशी आपण जे ब्लांच केलेलं जे पाणी होतं ते पाणी मी यात टाकलेले आहे. खूप पाणी टाकायचं नाही आहे, कारण हे एकदम पातळ होऊन जाईल. थोडंसं पाणी तुम्ही बघताय मी कितपत टाकलेलं आहे. आता यानंतर फोडणीसाठी आपण तेलामध्ये मी परत थोडेसे जिरे, पांढरे तीळ आणि भरपूर लसूण टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर ह्या 3 मिरच्या आहेत ज्या फोडणीसाठी वापरतो त्या त्या केलेल्या आहेत, टाकलेल्या आहेत. आणि गरम झाल्यानंतर हे सगळं मी ही फोडणी आपल्या लसूणी पालकामध्ये टाकलेली आहे.
तुम्ही पाहताय तर खूप सुंदर असं थोडंसं तुम्हाला जर घट्ट वाटलं तर अजून थोडंसं पाणी ॲड करा, अगदी थोडंसं. अशा प्रकारे हा आपला लसूणी पालक एक 3-4 मिनटं फोडणी टाकल्यानंतर उकळून द्यायचा आहे आणि आपला लसूणी पालक छानपैकी खमंग गरम गरम चपातीसोबत खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघताय रंग अप्रतिम आहे आणि स्वादही अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करून बघा लसूणी पालक आणि मला कमेंटमध्ये सांगा नक्की तुमची रेसिपी कशी झाली ते. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगवेगळ्या रेसिपींसाठी, झटपट रेसिपींसाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.